नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. संध्याकाळ झाली होती आणि दिवाबत्तीचं टायमिंग झालं होतं, त्याच्यामुळे मी देवासमोर दिवा लावून घेतला, अगरबत्ती लावत होते आणि धूपही जाळते. तर आणि एक कापराची ओडी पण मी रेग्युलरली जाळत असते. तर इथे रुदूलाही मी घेऊन बसलेले आहे. आज रुद्रांशचा वाढदिवस होता म्हणून आम्हाला आवरून बाहेर जायचं होतं. बर्थडे सेलिब्रेशन बाहेरच होतं. तर इथे मी दिवाबत्ती करत असताना रोज त्याला मी माझ्याजवळ घेते आणि दिवाबत्ती करायला तोही माझ्यासोबत थांबतो आणि शुभं करोती हा तो रेग्युलरली म्हणत असतो. तर पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते दाखवणारच आहे.
शुभं करोति कल्याणम् आरोग्यमधन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. दिव्या दिव्या दीपकार कानी कुंडल मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार. दिवा तेवे देवापाशी जय पुढे विष्णुपाशी माझा नमस्कार सर्व देवी देवतांपाशी. एक लक्ष्मी वास वाजे माझं घर उल्हासाचे घरातली पिढा बाहेर जाऊ दे बाहेरची लक्ष्मी घरात येऊ दे. घरातील सर्वांना उदंड आयुष्य सुख समाधान शांती लाभू दे. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माता मुकुटी झळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी. ओम नमः शिवाय ओम गणपते नमः. राधे राधे. ओम श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. ओम श्री महालक्ष्मी माता की जय. ओम श्री कुलदेवताय नमः. लावते ना आता, ओवाळायचं ना तुला? तुला ओवाळायचं ना आता?
तर मी इथे देवपूजा वगैरे करून घेतली आणि तिथेच देवासमोर रुद्रांशला ओवाळून घ्यायचं म्हटलं म्हणून मी तिथेच त्याला ओवाळून घेतलं. आणि त्यानंतर आम्हाला पोहोचायचं पण होतं बाहेर जिथे सेलिब्रेशन करणार होतो आम्ही तिथे, त्याच्यामुळे मी त्याला इथेच ओवाळून घेतलं. आणि गोडमध्ये साखर जाळण्यापेक्षा माझ्याकडे चॉकलेट होतं म्हणून चॉकलेटच मी त्याला भरवून घेतलं आणि तोही मस्त छान एन्जॉय करत होता. इथे त्याच्या अंगावरती तांदूळ वगैरे फेकल्यावरती त्याच्या रिॲक्शन जरा वेगळ्याच होत्या आणि त्यालाही खूप छान वाटत होतं. तो म्हणत होता, मम्मी मला पण कर ना, मला पण टीका लाव, मला देवबाप्पा कर. तर ते आमच्या इथे करून झालेलं आहे आणि आता आम्हाला निघायचंय. तर त्या रुद्रांशचं हे सगळं करून झाल्यानंतर तोही खूप छान असं पाया पडला. म्हणजे तो नेहमी दर्शन घेताना असंच घेतो. आणि त्यानंतर आम्ही निघालो जायला. इथे आम्ही येऊन पोहोचलो होतो, पण पुढे अशी रोडवरती भरपूर गर्दी होती आणि सगळ्या गाड्या पॅक झाल्या होत्या, तरी त्याच्यातून तसंच पुढे निघालो. आता आम्हाला जायचं होतं स्वामींच्या मठामध्ये. तर इथे आम्ही मठामध्ये येऊन पोहोचलो होतो. असं म्हणजे चांगला दिवस आहे आपल्यासाठी आणि स्वामींचं दर्शन नाही घेतलं असं कधी होतच नाही. तर आम्ही होईल तसं आम्हाला जात असतो, जेव्हा वेळ भेटेल तेव्हा स्वामींचं दर्शन घेण्यासाठी जात असतो. कारण तिथं गेल्यानंतर मन एकदम शांत होतं, मनाला प्रसन्न वाटतं आणि खूप छान वाटतं. आणि जेव्हा आपण कधी नेहमी जातो तेव्हा स्वच्छ पाय धुवूनच मगच आतमध्ये जावं.
आणि इथे गेल्यानंतर पहिला तर प्रदक्षिणा इथे वृक्षाला द्यायच्या असतात. पहिल्या 11 प्रदक्षिणा इथे घालून घ्यायच्या आणि मग आतमध्ये स्वामींचं दर्शन घ्यायला जायचं. तर मी इथे प्रदक्षिणा घालत होते आणि ऋदूही माझ्यासोबत चालू होता, तर त्याचंही चालू होतं माझ्यासोबत प्रदक्षिणा घालायचं. त्याचं तर ते मना देवाचं करणं ते वेगळीकडेच, पण त्याचा तो खेळच चालू होता. तर प्रदक्षिणा घालून आतमध्ये गेले. आतमध्ये गाभाऱ्यात जेव्हा आपण जात असतो तेव्हा खूप म्हणजे खूप ते फिलिंग खूप छान असतं, खूप छान वाटतं आतमध्ये गेल्यानंतर, स्वामींच्या फोटोकडे पाहिल्यानंतर.
जय बाप्पा कर स्वामींना.
मग मी म्हटलं की नाही, रुद्रांश नेहमी तसंच दर्शन घेतो. रुद्रांश नेहमी खाली असं एकदम माथा वगैरे टेकवूनच दर्शन घेतो सगळीकडे. इथे स्वामींना माझा मुजरा वगैरे करून झाला होता. तिथे मंदिरात गेलं की परत थोडा वेळ तरी तिथं बसावंसं वाटतं, लगेच रिटर्न जायची इच्छा नाही होत. त्यानंतर आम्हाला बर्थडेसाठी केक पण घ्यायचा होता. तर तिथूनच आम्ही मंदिरातून बाहेर आल्यानंतर केक शॉपमध्ये गेलो आणि ऋदूला चॉकलेट केक हवा होता म्हणून त्याच्या चॉईसनुसार केक घेतला आणि निघालो.
केक कोणता घ्यायचा सांग.
तर आम्ही बर्थडे सेलिब्रेशन करणार होतो हॉटेलवरतीच, त्याच्यामुळे इथे अतिथी प्युअर व्हेज या हॉटेलवरती आलो. इथली टेस्ट आम्हाला बऱ्यापैकी माहीत होती, त्याच्यामुळे आलतो, कारण आम्ही ह्याच्या अगोदर पण इथे येऊन गेलो होतो. तर टेस्टला वगैरे छान आहे, त्याच्यामुळे आम्ही बर्थडे सेलिब्रेशनचा पण इथेच यायचा निर्णय घेतला. तर इथे आल्यानंतर लगेच इथे चिल्ड्रन प्ले एरिया पण आहे त्याच्यामध्ये. तर इथे दुसरीही मुलं खेळत होते आणि ऋतू लगेच चालू होतो. त्याला असं काही दिसलं की तो लगेच पळत जातो आणि खेळायला सुरुवात करतो. तसंच नंतर आम्ही त्याला घेऊन गेलो तिकडे. ऑलरेडी तिकडे एक सेलिब्रेशन चालू होतं म्हणून आम्ही 5 मिनिटं वेट केलं आणि त्याच्यानंतर आम्ही सेलिब्रेशन करायला तिकडं गेलो. सेलिब्रेशनचं डेकोरेशन वगैरे पण मस्त होतं तिथे आणि ऋतूचं सेलिब्रेशन चालू होतं इथे. पहिलं तर डेकोरेशनचा वगैरे मस्त व्हिडिओ वगैरे घेतला, छान वाटत होतं. बर्थडेचं सॉन्ग वगैरे लावलं होतं त्यांनी, एकदम छान मस्त वाटलं.
Happy birthday to you, happy birthday to you.
इथे त्याने दुसरं कोणाला चारायचं सोडून स्वतः चॉकलेट पहिलं खाऊन घेतलं, कारण त्याला चॉकलेट्स आणि केक वगैरे खूप आवडतो. कुणाला चारायच्या अगोदर किंवा कोणी चारायची वाट बघण्या अगोदर त्याने स्वतःच खाऊन घेतला आणि तो कसा खातो एक्साइटमेंटनी.
बस का बस.
तर बर्थडे सेलिब्रेशन वगैरे करून झालं होतं आणि आता सर्वांना खूप भूक लागली होती, सगळ्यांना जेवायची इच्छा झाली होती, कारण बराच वेळ पण झाला होता. सेलिब्रेशन करता करता बाहेरून यायला वगैरे पण उशीर झाला होता. त्याच्यामुळे इथं आणि इकडच्या साईडला अजून बरेच बर्थडे वगैरे सेलिब्रेट करायचे चालले होते किंवा अॅनिव्हर्सरी वगैरे होता. तर आजच्या डेटला भरपूर बर्थडे आणि अॅनिव्हर्सरी आहे. तर इथे आमचा प्लेट वगैरे लागला होता आणि तोपर्यंत जेवणाचा जो काही मेनू आहे तोही आम्ही ऑर्डर केलेला आला होता. तर सगळा तो सर्व वगैरे करून घेतला आणि त्याच्यानंतर म्हणजे मस्त जेवणावरती ताव मारला, कारण भूक खूप लागली होती आणि वेळ पण भरपूर झाला होता. घरी पण जायचं होतं, कारण जास्त अजून उशीर झाला की बाहेर थंडी पण होती आणि जायचं होतं. त्याच्यामुळे मग पटकन सगळ्याच गोष्टी आवरून घेतल्या. तर तुम्ही पण या जेवायला. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि आपले असेच नवनवीन ब्लॉग बघायला चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.